श्री दत्त मंदिर सानपाडा या ऐतिहासिक आणि धार्मिक वारसास्थळाच्या भूमी हस्तांतराबाबतची प्रक्रिया आता सकारात्मक टप्प्यात पोहोचली आहे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभागाकडून प्राप्त पत्रात या मंदिराचे स्थानिक वारसास्थळ म्हणून महत्त्व मान्य करण्यात आले आहे. तर नवी मुंबई महापालिकेच्या विकास आराखड्यात श्री दत्त मंदिरास हेरिटेज स्ट्रक्चर म्हणून स्थान देण्यात आले आहे. मूळ मंदिराची जमीन शहरी विकासामुळे कमी होत असली तरी C I D C O शासन व स्थानिक प्रशासन देवस्थान ट्रस्टसोबत समन्वयाने काम करत आहेत. मंदिराच्या परिसराचे संरक्षण आणि भविष्यातील गौशाळा, जीवसेवा केंद्र, वृद्धाश्रम व गुरुकुल यांसारख्या समाजोपयोगी उपक्रमांसाठी भूमी देवस्थान ट्रस्टकडे देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या विषयात माजी आयुक्त विजय नाहटा यांनी अनेक वर्षांपासून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी सातत्याने पाठपुरावा केला असून खासदार नरेश म्हस्के यांनीही उपमुख्यमंत्री यांना मंदिराच्या पवित्रतेबाबत पत्र दिले आहे. यावेळी भावेश गुरुनाथ पाटील म्हणाले आहेत, श्री दत्त मंदिराच्या भूमीबाबत आता सर्व संबंधित विकास सकारात्मक पद्धतीने काम करत आहेत. सिडकोने वारसा आणि त्याच्या परिसराचे संरक्षण लक्षात घेऊन योग्य निर्णय घेईल असा आम्हाला विश्वास आहे. फक्त काही अल्प घटकांकडूनच अडथळे निर्माण होत असले तरी प्रक्रिया लवकरच यशस्वीपणे पूर्ण होईल.
आज मुद्दाहून आम्ही इतके दिवस पत्रव्यवहाराने आणि शांततेत हे पत्रव्यवहार करून याच्या मंदिराचा आम्हाला लीगल ताबा मिळावा त्यासाठी आमचा प्रयत्न चालू होता. पण त्यामध्ये एकच गोष्ट मदत येत होती की ह्याला हा महत्वाचा टेम्पल आहे की नाही याविषयी. आणि आज आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं पत्र आल्यामुळे हा मंदिराला एक इम्पॉर्टन्स आहे, तो कुठेतरी जपलं पाहिजे आणि कुठेतरी मेंटेन ठेवलं पाहिजे आणि हे त्याचे स्टेक होल्डर्स यांनी करावं असं आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाने म्हटलेलं आहे. आणि त्याकरिता आम्ही सिडकोला पुन्हा इथं मागणी करू की आम्हाला हा मंदिर एक स्पेशल केस म्हणून आम्हाला हस्तांतरित करावं. आणि ह्याच्यात आम्ही इतकं पण सरकारला सांगितलेलं आहे का महसूल डिपार्टमेंटमध्ये आम्ही महसुलीची काहीतरी तरतूद ह्या मंदिरातून जे सरकारला चालू होईल असं करू.
हे नेमकं काय भूखंडावर कुठेतरी मंदिराच्या भूखंडावर कोणाची नेमकी नजर आहे? कुठेतरी बिल्डरांच्या घशात टाकण्याचा हा प्रयत्न किंवा सिडकोचा आहे का?
काही थोडीशी आता इथे नवी मुंबईमध्ये प्लॉटची किंमत वाढलेली आहे, प्रति गुंठा जवळपास सात ते आठ करोड रुपये झालेली आहे. आणि थोडंसं एक डिसिजन मॅन्युप्युलेट बाहेरचे लोक पण करत आहेत, त्याच्यावर थोडा त्यांचा प्रभाव आहे. आणि त्याच्यात ही जमीन जी आम्ही म्हणतोय ही हायवेला लागून आहे दोन्ही बाजूला, आणि त्यामुळे एकदा दोनदा तो प्रयत्न झाला, तो आम्ही आडवा पाडला. आणि आता ईपी मध्ये हे सगळं रिझर्वेशन डीपी प्लॅन फायनल झालेला असून इथे सुदैवाने कुठलाही रेसिडेन्शियल कमर्शियल रिझर्वेशन आलेला नाही. आणि आता आमचं अजून आम्ही आमच्या लढाईच्या एक जवळपास फक्त पाच ते चार टक्के लांब आहोत.
आता जसं तुम्ही म्हणताय किंवा ट्रस्टी लोक म्हणताय की मंदिराचा भूखंड हा कुठेतरी नोंदणीकृत नाहीये, नाहीये, तर ही लढाई तुम्ही नेमकी कशी लढणार आहात, कोणत्या बेसिसवर?
नाही, भूखंड नोंदणीकृत नसलं तरी पण सिडकोची पॉलिसीज तरी तशी आहेत आणि ती फक्त आमचीच चूक आम्ही नाही म्हणू शकत, ती सिडकोची चूक आहे. एकोणीसशे पंच्याहत्तरला जेव्हा त्यांनी सांगितलं का टेम्पल्स आणि as it is existing structure जे रिलिजियस स्ट्रक्चर आहे ते तसंच ठेवायला पाहिजे, and plus N M M C म्हणते का हे इंडिपेंडन्स अगोदरचं स्ट्रक्चर आहे, तर तेव्हा सिडकोने कुठंतरी त्याची नोंद करून हे लँड तेव्हाच डिस्पोज करायला हवं होतं, जे त्यांनी केलं नाही. ह्याच्यात आम्हाला विशेष विजयजी नाहटा साहेब हे आमचे प्रमुख आम्हाला मार्गदर्शन करत असतात, टप्प्याटप्प्यावर ते आम्हाला गाईड करत असतात आणि ह्याच्यात शिंदे साहेबांना आम्ही जवळपास दोन ते तीन वेळा भेटलेलो देखील आहे. आणि ही कसं असतं, जमीन घेण्याची प्रक्रिया तशी इतकी काही क्विक नसते, त्याला पूर्ण प्रोसिजर फॉलो करायची असते आणि आपण जवळपास एक नाईन्टी पर्सेंट आपलं झालेलं आहे. आणि याच्यात आता पुढचं नाहटा सरांची आम्ही भेट घेऊन शिंदे साहेबांची भेट घेणार आहोत. इव्हन नरेशजी म्हस्के साहेब जे आपले खासदार आहेत त्यांनी देखील शिंदे साहेबांना पत्र दिलेलं आहे का ह्या जमिनीचा वापर हे कल्चरल अँड रिलिजियस पर्पजसाठी करत असतात, तर ही जमीन जवळ लवकरात लवकर यांना हस्तांतरित करण्यात यावी, त्याबद्दल काहीतरी सकारात्मक विचार करावा असं.
या ठिकाणी आपण सर्व अ, पत्रकार जमले आहात, त्याच्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. हे दत्त मंदिर अठराशे पंचवीस पासून अस्तित्वात आहे. या ठिकाणी प्रत्यक्ष दत्त महाराज येऊन अ, हे केलेले आहे, दत्त महाराजांनी अ, साधना केलेली आहेत. त्याच्यामुळे इथं दिवसेंदिवस अ, महाराजांचं अस्तित्व आहे, त्यामुळे भक्तगणांचा लोंढा फार इथं होत आहे. या नवी मुंबईमध्ये आम्हाला ह्या जागेचं संपूर्ण डेव्हलपमेंट करायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला ही जागा अपुरी पडते. आता ह्या जागेसाठी आम्ही सिडकोशी संबंधित केले, कॉर्पोरेशनवर संबंधित केले आहेत. त्याच्यामुळे आम्हाला ही जागा संपूर्ण डेव्हलपमेंटसाठी मिळावी ही एक आमची विनंती आहे.
हाँ, मेरा नाम भावेश पाटिल है. और
भावेश जी, बताएं कि क्या मामला है, पत्रकारों को आपने बुला लिया है, किन मुद्दों पे आप चर्चा करना चाहते हैं, किन मुद्दों को समाज तक पहुंचाना चाहते हैं?
हाँ, आज हमारा आस्था का विषय ऐसा है कि दत्त, श्री दत्त मंदिर ये यहाँ पे अठारह सौ साल से ये मंदिर यहाँ पे स्थापित है और ये एक हमारा कल्चर.